नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. गेल्या जवळपास पंच्याऐंशी नव्वद दिवसापासून साडू वाघ आणि त्याच्याही अगोदरपासून जवळपास एक डझनाच्या वर बिबटे धाराशिव जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी आणि मोहोळ तालुक्याच्या परिसरात त्यांचा सतत वावर सुरू आहे. यामुळं एक प्रकारची शेतकरी आणि जनतेवर पण दहशत पसरलेली आहे. या साडू वाघाला खास करून पकडण्यासाठी तर दोन रेस्क्यू टीम नेमण्यात आल्या. पहिली आलेली ताडोबा अरण्य अभयारण्यातील रेस्क्यू टीम, तिनं तीन आठवड्यातच आपले हात टेकले आणि तिकडं वाघांच्या शिकारी होत आहेत असं कारण देऊन ती रेस्क्यू टीम परत गेली. त्यानंतर पुण्यातून आलेली रेस्क्यू टीम जवळपास आता दीड महिन्याच्या वरतीचा काळ होऊन गेला, ती साडू वाघाचा शोधच घेत आहे. परवा म्हणजे सोमवारी पहाटे धाराशिव तालुक्यातील पिंपरी येथील युवा नेते ओम नाईकवाडी यांच्या घराजवळ मोकळ्या जागेत बांधलेल्या गायीवर हिंस्र श्वापदानं पहाटे हल्ला केला आणि गायीचा गाय त्यात ठार झाली. या श्वापदानं थोडंफार तिचं मांस मांस खाल्लंही, पण उजाडताच ते श्वापद तिथून गेलं. ही घटना कळताच ओम नाईकवाडी आणि ग्रामस्थांनी वन विभागाला कळवलं. वन विभागाची टीम तिथे आली, स्थळ पंचनामा केला. गाई गाईवर कुठं हल्ला करण्यात, कोणत्या तिच्या शरीरावर हल्ला केला त्याची पाहणी केली आणि थोड्याच वेळात रेस्क्यू टीम पण तिथं आली. त्या रेस्क्यू टीमनंही आजूबाजूचा परिसर परिसरात कुठल्या प्राण्याचे हे ठसे आढळून येतात हे पाहण्याचा प्रयत्न केला. मात्र कडक ऊन, त्यात वारं यामुळं ठसे अस्पष्ट दिसतात असं त्यांचं म्हणणं आलं. त्यामुळं हा वाघ होता की बिबट्या हे काही सांगता येत नाही असं त्यांचं म्हणणं पडलं. एकंदरीत आतापर्यंत साडू वाघ आणि बिबट्यांनी जवळपास आपल्या परिसरातील शंभर एक पाळीव जनावरांचा खात्मा केला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर शेतकरी आणि ग्रामस्थात भीतीचं वातावरण पण आहे.
रेस्क्यू टीमनं मग आता पिंपरीत नेहमी जे पाच सहा वेळेस त्यांनी केलंय, आता पिंपरीमध्ये त्यांनी ट्रॅप कॅमेरे लावले. त्यांचा अंदाज, ज्या हिंस्त्र श्वापदानं हल्ला करून ही गाय ठार मारली ते हिंस्त्र श्वापद परत तिथं येईल आणि मांस मांस भक्षण करेल किंवा ती शिकार ओढून नेईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते ट्रॅप कॅम कॅमेऱ्यात टिपलं जाईल असं त्यांना वाटतं. असेच प्रयोग त्यांनी पाच सहा वेळेस केले, पण तो साडूवाघ असो, बिबटे असो किंवा इतर कुठलं हिंस्त्र श्वापद पाळीव प्राण्यावर हल्ला केल्यानंतर परत त्या ह्याच्यात फिरकलं नाही, हे तेवढंच खरं. मग हा ती रेस्क्यू टीम कशामुळं काय बांधते असा का अंदाज करते आणि ते तात्पुरतं तिथं ते <clears throat> trap कॅमेरे लावते आणि ते तो प्राणी पकडण्यासाठी जा सगळं त्यांची संरचना करते. <clears throat> गेल्या पंच्याऐंशी नव्वद दिवसात आपण काय काम केलं याचं त्यांनी कुठंतरी <clears throat> जनतेला सांगावं. जिथं हल्ला होतो, जिथं पाळीव प्राणी ठार होतो, तिथं तिथंच नेमके जाऊन ट्रॅप कॅमेरे लावण्याऐवजी ठराविक अंतरावर या संपूर्ण परिसरात ट्रॅप कॅमेरे लावावे. ते तसं केलं तर ही हिंस्त्र श्वापद, मग त्यात साडूवाघ असेल, बिबटे असतील, हे कुठं ना कुठं फिरताना ट्रॅप कॅमेऱ्यात त्यांची छबी कैद होईल आणि त्या रेस्क्यू टीमला नेमकं <clears throat> त्या पाच दहा मिनिटात हे श्वापद कुठल्या बाजूनं मार्गक्रमण करत आहे हे कळेल आणि मग त्याला वे पकडणं त्यांना सोपं जाईल. पण ते तसं करताना दिसत नाही. त्यांनी असं करून बघावं आणि हा <clears throat> प्रयत्न नक्कीच यशस्वी होईल आणि मग पाळीव प्राण्यांचे प्राणही वाचतील. इथल्या शेतकरी आणि नागरिकांवर जे त्या हिंस्त्र श्वापदांचं दहशत आहे ती दूर होण्यास पण मदत होईल. पण हे त्यांनी करावं एवढीच आपल्यांना या यूट्यूबच्या चॅनलची अपेक्षा आहे. या अपेक्षेला मग ते कसं <clears throat> साथ साथ देतात की आपलं नेहमीचं रुटीन काम करत राहून उगा आपलं टाइमपास करतात हे आपल्याला काही दिवसात कळेल. लवकरात लवकर वन विभाग आणि राज्य शासनाने श्वापदाला श्वापदांना पकडण्यासाठी पकडावं आणि त्यांना इतरत्र त्यांना त्यांच्या अधिवासात हलवावं हीच सर्वांची अपेक्षा आहे. ओम नाईकवाडी हे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे खंदे समर्थक आहेत. त्यांनी सत्ता भाजपची आहे, आपल्या आमदार नेत्यांना याची कल्पना द्यावी आणि मन वनमंत्री गणेश नाईक यांचा यांच्याकडे बसून यासाठी वेगळी अशी यंत्रणा काय लावता येईल का हे पाहावं, एवढे आमचं ओम नाईकवाडी यांना पण सांगणं आहे. आपल्या बेताल वक्तव्याने त्यातही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर बिनबुडा इतिहासाचा कुठलाही मागोवा न घेता काही आरोप करणारा नागपूरचा प्रशांत कोरटकर यानं मग त्यानं जे छत्रपती शिवाजी महाराजांवर काही बोलला होता त्याला इतिहास अभ्यासक कोल्हापूरचे इंद्र इंद्रजित सावंत त्यांनी उत्तर दिलं होतं. त्याला ते फार झोंबलं आणि त्या झोंब झोंबल्यामुळंच त्यानं काही दिवसापूर्वी इंद्रजित सावंत यांना फोन लावून त्यांच्याशी वादविवाद घातला, त्यांना धमकी वजा धमकी दिली आणि अगदी अरेतुरेची भाषा वापरली. हा प्रश माज आलेला प्रशांत कोरटकरला कोरटकरच्या विरोधात त्यानंतर इंद्रजित सावंत आणि कोल्हापूरकरांनी कोल्हापूर येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. <clears throat> मग आपल्याला तर अटक होईल यामुळं नागपूरहून फरार होऊन प्रशांत कोरटकरने कोल्हापूरच्या सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला. त्यावर दोन तीन दिवस सुनावणी झाली. प्रशांत कोरटकरच्या वकील वकिलांनी आपला आपल्या <clears throat> क्लायंटला जामीन का मिळावा याचंही केलं, सरकारी वकिलांनी जामीन का मिळू नये याचंही केलं, तर इंद्रजित सावंत यांच्या वतीनं ॲडव्होकेट आशिम सरोदे यांनी प्रशांत कोरटकरला जामीन का मिळू नये ठाम मांडलं आणि हे सर्व सर्व वकिलांचे <clears throat> युक्ती युक्तिवाद ऐकल्यानंतर आज कोल्हापूरच्या सत्र न्यायालयानं प्रशांत कोरटकरनं दाखल केलेला अंतरिम जामीन अर्ज फेटाळला असून आता त्याला पोलीस कधीही अटक करू शकतील, पण ते खरंच पोलिसांच्या मनात असेल तर. आणि त्यांच्यावर कोण जो प्रशांत कोरटकरांना वाचवण्यासाठी दबाव आणत आहे त्यांचं त्यांनी दबाव नाही आणला तर अगदी आज संध्याकाळपर्यंत पण पोलीस प्रशांत कोरटकरची कॉलर पकडून त्याला कोल्हापूरच्या पोलीस ठाण्यात आणतील आणि कोर्टात हजर करून त्याची त्याच्या त्याचा <clears throat> पोलीस कोठडी मागतील हे निश्चित, पण ते होईल का हे आता काल जी नागपुरात दंगल घडली त्यावरून शक्य की अशक्य हे सांगणं आज तरी योग्य होणार नाही. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.